नमस्कार, AAKASHAM MARATHI news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. देशाचे पंतप्रधान म्हणून रणवीर अलाहाबादिया यांचं कौतुक करणाऱ्या मोदींवर काँग्रेस नेत्याचा घणाघात. काँग्रेसच्या हुकमी का शिवसेनेच्या वाटेवर विधानसभेचं तिकीट कापल्याने रडलेल्या नेत्यांची सोडचिठ्ठी. पराभवामुळे काँग्रेसला हादरे, संघटनेत खांदेपालट होण्याची शक्यता. दिल्ली निवडणुकीनंतर अंतर्गत हालचाली वाढल्या. शिंदेंच्या योजनांना कात्री, या तीन योजना होणार बंद. अहिल्यानगरमध्ये काँग्रेसला मोठा धक्का, बाळासाहेब थोरातांच्या निकटवर्तीयांचा राजीनामा, कोणत्या पक्षात जाणार? महाकुंभहून परतत असलेल्या बसला भीषण अपघात, सात प्रवाशांचा मृत्यू. धक्कादायक, चोवीस गुन्हे दाखल झाल्याचे सांगत कुटुंबाला केलं डिजिटल अरेस्ट, उकळले एक कोटी. सनातन धर्माचा प्रचार करतोय पण तुझे विचार, बॉलिवूड गायकानं रद्द केला रणवीरचा पॉडकास्ट, युट्यूबरला चांगलंच सुनावलं. डॉक्टर सुवर्णा वाजेंचा खून झाला की अपघात, तपासानंतरही गूढ कायम, पतीची निर्दोष मुक्तता. ट्रम्प यांच्या निर्णयाचा परिणाम, शेअर बाजाराची सपाट सुरुवात, या स्टॉक्समध्ये जोरदार घसरण. अचानक लोकल ट्रेनमध्ये मोबाईलचा स्फोट, प्रवाशांमध्ये गोंधळ सुरू. पुण्यात जेसीबीमुळे आणखी एकाचा मृत्यू, अठ्ठेचाळीस रुग्ण आयसीयूमध्ये, एकवीस व्हेंटिलेटरवर. महाकुंभ मेळाव्याहून परतताना काळाचा घाला, सिमेंट ट्रकने बसला चिरडले, सात भाविकांचा मृत्यू. स्कूटीने मायलेकी खुशीत निघाल्या, वाटेत काळ आडवा, आईच्या डोळ्यादेखत मुलीचा तडफडून मृत्यू. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या AAKASHAM MARATHI या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअर करा.